हर्णे बंदरातील मच्छीमारी नौकांसाठी वादळी वाऱ्यात आश्रयस्थान असलेली आंजर्ला खाडीतील गाळ उपशाला अखेर सुरुवात झाली असून मे अखेर मोठ्या प्रमाणात गाळ उपसा झाला तर यंदा पावसाळी मोसमात नौका खाडीत आणताना होणारी दमछाक कमी होण्याची शक्यता मच्छीमार व्यक्त करत आहेत. दापोली तालुक्यातील व्यापारासाठी प्रसिद्ध आंजर्ला खाडी गाळाने पूर्ण भरली असून छोट्या होड्यासुद्धा खाडीत आणताना कुशल मच्छीमारांची दमछाक होत आहे. खाडीपात्र पूर्ण अरुंद झाले असल्यामुळे भरतीच्या वेळेपर्यंत बोटी आत आणण्यासाठी थांबावे लागते. नैसर्गिक आपत्तीवेळी मात्र तातडीने नौका खाडीत आणणे गरजेचे असते. अशावेळी मच्छीमारांना जीव धोक्यात घालून नौका सुरक्षित आणाव्याच लागतात. अशाच प्रसंगी खाडीत दोन नौकांना जलसमाधी मिळाल्याच्या घटनाही ताज्या आहेत. या पार्श्वभूमीवर गेल्या अनेक वर्षांच्या खाडीतील गाळ उपशाच्या मागणीला अधिक जोर आला होता. दरम्यान नामदार योगेश कदम यांनी मच्छीमारांच्या गाळ उपशाच्या प्रस्तावाला ग्रीन सिग्नल मिळण्यासाठी प्रयत्न केले. त्यानुसार आंजर्ले खाडीपात्र कायम खोल राहण्यासाठी आंजर्ले खाडी किनारी ग्रोयान्स पद्धतीचा बंधारा आणि खाडीतील गाळ उपशासाठी आर्थिक मंजुरी मिळाली असून वर्षभरापूर्वी बंधाऱ्याचे काम सुरू झाले. त्यानंतर आता दोन दिवसापासून खाडीत ड्रेजर दाखल झाला असून खाडीतील गाळ उपशाला सुरुवात झालेली दिसत आहे. त्यामुळे मच्छीमारांनी समाधान व्यक्त केले असून हा गाळ उपसा लवकर पूर्ण झाला तर यंदाच्या पावसाळी मोसमात नौका आणताना होणारा धोका बराच कमी होण्याची शक्यता व्यक्त करत आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.